नमस्कार. जन्माष्टमीचा पवित्र सण श्रीकृष्णाचा जन्मदिन साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार द्वापार युगात श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्णाचा जन्म झाला. त्यामुळे या दिवशी जन्माष्टमीचा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी लोक उपवास करतात आणि रात्री बाळ श्रीकृष्णाच्या जन्मानंतर विधिवत पूजा करतात. हा सण मथुरा आणि वृंदावनासह जगभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. त्यानुसार जन्माष्टमीच्या दिवशी कोणत्या चुका टाळाव्यात या संदर्भात अनेकांचे हाच नियमाने दूर करण्याचा प्रयत्न करूया. या चुका अवश्य टाळा. तुळशीला स्पर्श करू नका. जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी तुळशीची पूजा केली असेल, लक्षात ठेवा, संध्याकाळी तुळशीच्या रोपाला अजिबात स्पर्श करू नका. देवी लक्ष्मी स्वतः तुळशीमध्ये वास करते आणि संध्याकाळी स्पर्श केल्याने देवी लक्ष्मी क्रोधित होते. मोकळे केस सोडू नका. तुळशीची पूजा करताना किंवा कोणत्याही देवी देवतांची पूजा करताना महिलांनी केस कधीही मोकळे सोडू नका. तुळशी पूजेच्या वेळी केस बांधून ठेवा. भगवान श्रीकृष्णाला तुळशीचे पाने अर्पण करायची असतील तर ती ओरबाडून तोडू नयेत. सर्वात आधी तुळशीला नमस्कार करावा, त्यानंतर त्याची पाने हलक्या हाताने तोडून घ्यावी. तुळशीची पूजा केल्यानंतर किंवा तुळशीला जल अर्पण केल्यानंतर प्रदक्षिणा घाल करण्यास विसरू नका. तुळशी पूजेनंतर किमान तीन वेळा प्रदक्षिणा करा. तुळशीचे वस्त्र बदला. काही लोक तुळशीचे वस्त्र झाकल्यानंतर ते बदलत नाही, तर इतर देवत्याप्रमाणे तुळशीचे वस्त्र बदलली पाहिजे. तुळशीला नवीन वस्त्र अर्पण करण्यासाठी जन्माष्टमी हा खूप शुभ दिवस मानला जातो. यंदा सव्वीस ऑगस्टला जन्माष्टमी साजरी केली जाणार आहे. यावर्षी श्रावण कृष्ण अष्टमी तिथी सव्वीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे. सत्तावीस ऑगस्टला पहाटे दोन वाजून वीस मिनिटांनी अष्टमी तिथी संपेल.
कृष्ण जन्माष्टमी पूजेची वेळ मध्यरात्री बारा ते बारा वाजून पंचेचाळीसपर्यंत असेल. यंदा बाळगोपाळाची पूजा करण्यासाठी पंचेचाळीस मिनिटांचा वेळ मिळणार आहे. तुम्हाला सत्तावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजता उपवास सोडता येईल. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.